जय भीम, जय मूलनिवासी. सांगलीहून मी डॉक्टर वैशाली पवार आपल्या सर्वांचं स्वागत करते. MNT news नेटवर्कच्या आज परिचर्चेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हा सर्वांना आवाहन करते की तुम्ही जर आमचं MNT news network channel पाहत असाल तर आमच्या YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि या कार्यक्रमाची लिंक आपण जास्तीत जास्त शेअर करावी असं मी तुम्हाला आवाहन करते. तसेच आमच्या फेसबुक पेजला पण लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. आजचा विषय फार महत्वाचा असा विषय आहे. आपण आस्था, एखाद्या विषयाची आस्था असणं, एखाद्या विषयाविषयी आपल्याला विश्वास असणं. आस्था म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीबद्दल आपल्याला असलेला निर्विवाद दृढ विश्वास म्हणजे आपण त्याला आस्था असं म्हणतो. आदर किंवा त्या वस्तूवरची किंवा त्या एखाद्या गोष्टीवरची निष्ठा, धारणा किंवा श्रद्धा म्हणजे आस्था. असं म्हणतात की आस्था असल्याने समृद्धी, सुखशांती आणि बंधुता वाढते. पण सध्या जर आपण समाज जीवनातल्या सर्व क्षेत्रात, सामाजिक असू दे, राजकीय असू दे, सांस्कृतिक असू दे, धार्मिक असू दे, इथं जर आपण थोडंसं लक्ष दिलं किंवा पाहिलं तर आपल्या असं लक्षात येतं की ह्या आस्था ज्या आहेत याचा अतिरेक होताना दिसतोय. आणि काय हा अतिरेक झाल्यामुळं मनुष्य मात्रा किंवा मनुष्याचे आयुष्य हे किंवा मनुष्य प्राणी हा गौण ठरतोय की काय, असं कुठंतरी एक भीती निर्माण होते. आणि म्हणूनच या महत्वाच्या विषयावरती चर्चा करण्यासाठी आज आपण आमंत्रित केलं आहे लातूरहून अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्या माननीय Ruksana Mulla madam. Madam, MNT news नेटवर्कच्या वतीनं मी आपलं स्वागत करते.
जय भीम.
आणि बघा, सध्या जर आपण समाज जीवनात बघितलं, सध्याचं चालू असलेलं आपण महाकुंभ मेळाचं जर उदाहरण घेतलं तर तिथं कशी म्हणजे लोकांची आस्थाचा कसा अनादर केला जातोय किंवा गैरवापर करून मनुष्याला तिथं गौण ठरलं जात आहे, मनुष्याचं आयुष्य तिथं कमी लेखलं जात आहे. तर एकंदरीत या सगळ्या विषयाकडं एक अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्ता किंवा पदावर तुम्ही कार्य केलेलं आहे, या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघता आणि यातून तुम्ही आमच्या बहुजन समाजाला काय संदेश देऊ इच्छिता, काय आपलं विवेचन आहे या बाबतीत? रुकसाना मुल्ला.
सर्वप्रथम जय भीम, जय भीम सर्वांना.
आजचा जो विषय आहे तो MNT चॅनलनं खूपच संवेदनशील, तितकाच महत्वाचा असा विषय निवडलेला आहे. त्याबद्दल या चॅनलचे मी अगोदर आभार मानते. मॅडमनी आता सुरुवात करताना सांगितलं की आस्था म्हणजे काय. खरं तर आस्था म्हणजे आता सांगितल्या पद्धतीने एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा एखाद्या गोष्टीबद्दल मनात असलेला निर्विवाद विश्वास, किंवा आस्था ही माणसाच्या मनातून निर्माण होत असते. एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्याला सांगावं लागत नाही की त्याच्याबद्दल विश्वास ठेव, आदर ठेव, प्रेम ठेव, आपुलकी ठेव, ते नॅचरली मनातून येत असते. परंतु या ज्या आस्था असतात किंवा श्रद्धा असतात, या श्रद्धा ह्या दोन प्रकारच्या आपल्याला आढळून येतात. त्यामध्ये पहिला आहे स्थापित आस्था किंवा श्रद्धा आणि दुसरी असते विकसित श्रद्धा किंवा आस्था. खरं तर स्थापितचा आपण जास्त या ठिकाणी विचार न करता आपण विकसित, कारण श्रद्धा ह्या माणसाला उन्नतीकडे नेणाऱ्या असायला पाहिजे, ना की तिचा अवनीत किंवा त्याचा जो विकास आहे त्या विकासाला अडथळा ठरणाऱ्या असू नयेत. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती हाच धागा पकडून काम करते. मूळ हाच धागा आहे की श्रद्धा आणि अंधश्रद्धा. श्रद्धा आणि अंधश्रद्धेचा विचार करत असताना खूप जणांच्या मनात असा गैरसमज आहे की अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही देवाला, धर्माला किंवा एखाद्या व्यक्तीच्या श्रद्धेला विरोध करत असते, तर हे अत्यंत चुकीचा गैरसमज पसरवला जातो. तर अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही कोणाच्याही श्रद्धेला हात घालत नाही किंवा श्रद्धेमध्ये बाधा ठरत नाही. कारण माणूस हा श्रद्धा पाळत पाळत कधी अंधश्रद्धेच्या आहारी जातो हेच लक्षात येत नाही त्याच्या. आणि बऱ्याच एखाद्या व्यक्तीची श्रद्धा ही दुसऱ्याची अंधश्रद्धा असू शकते आणि दुसऱ्याची अंधश्रद्धा ही तिसऱ्याची जीवन मरणाची श्रद्धा असू शकते. म्हणून ह्या श्रद्धेचा आपण खूप व्यवस्थितपणे अभ्यास केला पाहिजे. एखादं उदाहरण जर मला सांगायचं असेल की आस्था किंवा श्रद्धा अंधश्रद्धा या बाबतीतचं जर आपण एक उदाहरण पाहिलं तर असं सांगता येईल आपल्याला की बघा, पूर्वीच्या काळी चूल किंवा आता पण काही ग्रामीण भागामध्ये चूल पेटवली जाते, त्या चुलीमध्ये विस्तव असतो. त्या विस्तवामध्ये पूर्ण स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर ती विस्तव ते तसंच असतो तो चुलीमध्ये, आणि मग तो निखारा जो आहे तो निखाऱ्यावरती एक राखेचा एक थर साचू लागतो थोड्या थोड्या वेळानंतर. आणि जेव्हा त्या परत समजा थोड्या वेळाने ती गृहिणी काम करून परत त्या चुलीजवळ आली तर ती काय करत असते, त्या निखाऱ्याला फुंकर मारते. त्या काय म्हणतात, एक नळी असते त्याला फुंकारी म्हणूयात आपण, त्यावेळेला जी फुंकारी मारते त्यावेळेला त्या निखाऱ्यावरची राग ही अलगद, राख अलगद उडून जाते आणि परत तो मधला जो निखारा आहे, तो विस्तव आहे, तो तेजस्वी होतो. म्हणजेच श्रद्धा आणि अंधश्रद्धेचा जर आपण विचार केला तर निखाऱ्यावरती जी आलेली जी राख आहे ती अंधश्रद्धा आहे आणि मधला जो तेवत असलेला जो विस्तव आहे तो म्हणजे श्रद्धा आहे. म्हणजे आपल्याला ते विजवत असताना ती राख पण तो म्हणजे विस्तव विजणार नाही आणि राख पण उडेल याचा विचार करावा लागेल आपल्याला. म्हणजे हाच मूळ धागा धरून आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समिती काम करत असते. मग अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये काम करत असताना जर कोणाच्या श्रद्धेचा गैरवापर करून जर कोणी त्याचं शोषण, फसवणूक असं जर करत असेल तर तिथं अंधश्रद्धा निर्मूलन समिती उभं राहते. आणि मग हे शोषण आर्थिक असतं, त्याच्यानंतर त्याचं ते शारीरिक असतं, मानसिक असतं आणि प्रसंगी लैंगिक सुद्धा शोषण होत असताना अनेक उदाहरणं आपण समाजामध्ये पाहतो, पेपरमध्ये येतं. त्याचं उत्तम उदाहरण कोणतं असेल तर आसाराम बापूवरती बलात्काराच्या केस खाली ते आज जेलमध्ये आहेत. राम रहीम बाबा आहेत, जे सुद्धा असं सुद्धा सुंदर तरुण तरुणीचं ते शोषण करायचे, तिथं ते आश्रमामध्ये नेऊन ते काय काय प्रकारचं ते सांगण्याची गरज नाही, आपण सर्वजण ज्ञान आहात त्या गोष्टीबद्दल. पण माणसाच्या भोळ्या भाबड्या लोकांच्या श्रद्धेचा गैरवापर किंवा त्यांच्या श्रद्धेचा गैरवापर करून ही सगळी मंडळी आपल्या बाजार मांडताना दिसते आहे. आता मॅडमनी सांगितल्या पद्धतीने कुंभमेळ्यामध्ये अशा अनेक घटना घडतात बरं का, थोड्या थोड्या दिवसानंतर घटना आहेत. या कुठेतरी देवी आहे, काहीतरी कोणाचं तरी प्रवचन असतं आणि तिथं प्रचंड गर्दी असते, सगळे नियम धाब्यावरती बसून तिथं त्या पद्धतीचं ते प्रशासन सुद्धा फारसं लक्ष किंवा त्याची परमिशन, त्याची मर्यादा, तिथले हायजीन या सगळ्या गोष्टीचा विचार करून असं कुंभमेळावे असतील काही. जरा प्रयागराजमध्ये जे चाललेलं आहे ते अत्यंत माणुसकी, बघा श्रद्धापेक्षा मला वाटतं माणूस हा केंद्रस्थानी असावा त्या श्रद्धेच्या. माणूस, त्याचा विचार, त्याचा भावना, त्याचं स्वातंत्र्य हे केंद्रस्थानी आहे, कारण माणूस अगोदर आहे आणि नंतर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर माणसाला कुठेतरी डावलून ह्या सगळ्या गोष्टीचा अतिरेक होताना समाजामध्ये दिसतो. कितीतरी चेंगराचेंगरीमध्ये अनाथ निष्पाप असं माणसं त्या ठिकाणी ठार झाली, मेली, तरी पण त्याचा काही नाही. त्याच्यानंतर त्या पाण्याचं ते पवित्र काय म्हणूयात आपण, ह्या सगळ्या गोष्टी विनाकारण माणसाच्या मनावरती बिंबवल्या जातात. म्हणजे ह्या स्थापित आहेत, आपल्याला स्थापित गोष्टी, आणि ज्या स्थापित असतात, ज्या स्थापित श्रद्धा असतात त्या अंधश्रद्धाच असतात, आणि ज्या विकसित श्रद्धा असतात त्या विकासाकडे, माणसाच्या उन्नतीकडे, माणसाचा जो विवेक आहे तो विवेक मूल्य काय म्हणत विकासाकडे नेणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी असतात. म्हणजे श्रद्धेच्या नावाखाली अंधश्रद्धेचा काळा बाजार हा सर्रासपणे समाजामध्ये आपल्याला होताना दिसतोय. आणि आस्थेचा अतिरेक, आस्थांचा सर्व हा उन्माद, अतिरेक सर्व आज दिसून येते सगळ्या ठिकाणी. आणि माणसाचा विवेक हा हरवत चाललेला आहे. माणूस हा स्वतःचा विवेक किंवा स्वतःची सत्सद विवेक बुद्धी हा गहाण ठेवलेला दिसून येतो, कारण तशा पद्धतीचं वातावरण सगळीकडे निर्माण केलं जातं, तशा पद्धतीची बंबार्डिंग माणसावरती होत असते. तर बहुजन समाजाचं सर्वात महत्वाचं जर काय काम असेल तर या सगळ्या श्रद्धा तपासून पाहिल्या पाहिजे माणसाने.
श्रद्धेचा किंवा आस्थेचा एक उदाहरण सांगत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक खूप सुंदर उदाहरण सांगितलेलं आहे माझ्या वाचनात आलेलं. ते म्हणजे समजा आपण रस्त्यानं चाललोय, रस्त्याने जात असताना आपल्याला एखादं नाणं रस्त्यावरती सापडतं. ते नाणं समजा गोल्डन कलरचं असेल किंवा मग काय म्हणत आपण सिल्वर कलरचं, चांदीच्या रंगाचं नाणं असेल किंवा सोन्याच्या रंगाचं नाणं जर आपल्या हातात असेल, तर ते नाणं घेऊन आपण डायरेक्ट त्या सोनाऱ्याकडे जात नाही, बाबा हे चांदीचं आहे, हे सोन्याचं आहे आणि तू ह्याचं मोज आणि त्याचा पैसे दे, असं नाही म्हणत. तर आपण ते नाणं अगोदर तपासून पाहतो. त्या आगीमध्ये त्याची तपासणी केली जाते आणि जर ते अस्सल असेल तर ते निखळून निघतं त्या आगीतून, आणि ते जर डुप्लिकेट असेल, फसवं असेल, ते सोन्या चांदीचं नसेल तर ते त्या ठिकाणी त्याचं काही म्हणजे पारखून घेतलं जातं. म्हणजे रस्त्यात सापडणाऱ्या एखाद्या नाण्याबद्दल आपण इतकी चिकित्सा करतो, इतकं त्याला तपासून घेतो, त्याची चौकशी करतो. मग आपल्या श्रद्धेचा का बरं आपण चौकशी करू नये? आपल्या श्रद्धा ह्या तपासणाऱ्या असाव्यात. प्रत्येक गोष्ट ही तपासली गेली पाहिजे. जसं वैज्ञानिक दृष्टिकोनाचे वेगवेगळे टप्पे असतात की निरीक्षण, परीक्षण, तर्क, अनुमान आणि शेवटी एखादा निष्कर्ष काढला जातो. ह्या टप्प्यातून ह्या श्रद्धा गेल्या पाहिजेत, तरच त्या त्रिकालाबाधित त्या म्हणजे टिकू शकतात. आणि श्रद्धा ह्या व्यक्तिसापेक्ष, कालसापेक्ष हे बदलणारे असू नयेत. श्रद्धा ह्या माणसाच्या विकासाकडे नेणाऱ्याच असाव्या. परत मी तोच मुद्दा सांगते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्या पद्धतीने एखाद्या गोष्टीची आपण एवढी शहानिशा करतो, तर आपण आपल्या श्रद्धा सुद्धा वेळोवेळी तपासणं फार महत्वाचं आहे. आणखीन एक सर्वात महत्वाचं म्हणजे उदाहरण जर सांगता येईल तर राजस्थानमध्ये आम्ही डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी एक केसच्या मॅटरमध्ये आम्हाला राजस्थानमध्ये जाण्याचा योग आलेला होता. आणि मग त्या राजस्थानमध्ये आम्ही फिरत असताना तिथं आज सुद्धा सतीची मंदिरं आमच्या निदर्शनास आली. मग सतीची प्रथा जी होती ती सतीची प्रथा त्यावेळेला नवरा मेला की बाई सती जायचं, म्हणजे त्याच्या चितेवरती ती जिवंत तिला ढकललं जायचं किंवा ती उडी म्हणजे सती जायची. परंतु समाजामध्ये एखादा पत्नी जर मेली तर एकही पुरुष सता गेलेला उदाहरण आपल्या समाजामध्ये दिसून येत नाही. मग त्या सतीची प्रथा आजही आहे का समाजामध्ये? तर नाही. कालांतराने त्यामध्ये बदल झालेले, आज तो प्रकार दिसून येत नाही, पण राजस्थानमध्ये आज त्याचे मंदिर आहेत. म्हणजे आपल्या श्रद्धा ह्या वेळोवेळी आपण तपासणं आणि वेळोवेळी त्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे. जसं आज सतीची प्रथा नाही, विधवा पुनर्विवाहाला बंदी होती, परंतु आज राजा राम मोहन राय सारख्या समाजसुधारकांनी त्याच्यामध्ये बदल केला आणि आज विधवा विवाह होऊ लागलेले आहेत. म्हणजे आपण स्थापित श्रद्धेच्या आहारी न जाता आपण विकसित आस्था, विकसित श्रद्धेच्या आपण पुरस्कृत किंवा आपण त्याचा स्वीकार करणं हे मला वाटतं काळाची गरज आहे.
हे झालं सतीचं उदाहरण. आणखीन एक गोष्ट आहे की विचार आणि भावना. विचार आणि भावनाचा विचार करत असताना त्या समान पातळीवर असल्या पाहिजे दोन्ही सुद्धा. विचार आणि भावना दोन्ही समान पातळीवर असेल तर माणसाचा हा विकास होत असतो. परंतु विचारावरती भावनेचं जर प्रभुत्व झालं, विचारापेक्षा भावना जर जास्त त्याच्यावर वरचढ असल्या तर माणूस अंधश्रद्धेकडे जातो. परंतु भावनेवर विचाराचा प्रभाव जर झाला तर माणूस हा श्रद्धेकडे वळतो किंवा त्याच्या विकासाकडे तो जात असतो. म्हणजे हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही श्रद्धेवरती किंवा कोणाच्या श्रद्धेला विरोध करत नाही. प्रत्येकाला आपापल्या श्रद्धा आपल्या संविधानानंच दिलेलं आहे, आपापल्या श्रद्धा आपण पाळल्या पाहिजे, तशा पद्धतीने वागलं पाहिजे. धर्म उपासनेचं स्वातंत्र्य ज्याला आपण म्हणतो किंवा आस्थेचं स्वातंत्र्य हे संविधानानंच दिलेलं आहे. परंतु त्या जर आस्था, त्या जर श्रद्धा एखाद्या माणसाच्या किंवा एखाद्या समाजाच्या उन्नतीच्या आड जर येत असतील, समाजाची प्रगती जर त्यामुळे खुंटत असेल तर निश्चित त्या गोष्टीचा आपण त्या ठिकाणी विरोध केला पाहिजे, तिची चिकित्सा केली पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे आणि कालानुरूप त्यामध्ये आपण बदल केला पाहिजे. अशा हा श्रद्धा आणि अंधश्रद्धा किंवा आस्था किंवा आज समाजामध्ये आस्थेचं जे वर्चस्व झालेलं आहे, म्हणजे माणूस गौण झालेला आहे. ॲक्च्युअल माणूस हा केंद्रस्थानी असला पाहिजे पूर्वी सांगितल्या पद्धतीने, पण त्याला डावलून, माणसाला डावलून ह्या सगळ्या गोष्टीचा अतिरेक समाजामध्ये होत असते. तर असा जर होत गेला तर माणूस हा अवनतीकडे परत एकदा तो आधी मानव किंवा हा त्याच्याकडे वाटचाल करतो की काय, अशी भीती आज समाजामध्ये आपल्याला दिसून येते. कारण कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा चांगला नसतो, कोणतीही असो, तर त्या समपातळीवर असणं मला वाटतं ही काळाची गरज आहे. तर एवढं मॅडम मी या ठिकाणी सांगू इच्छिते श्रद्धा आस्थेबद्दलचं उदाहरण जर सांगायचं असेल तर.
धन्यवाद मॅडम. खूप महत्वाचा मुद्दा तुम्ही इथे सांगितलेला आहे की माणसाचा विवेक सध्या हरवत चाललेला आहे आणि माणसानं आपली जी काही श्रद्धा असेल, जो काही आस्था असेल, जो काही विश्वास असेल, तो तपासून घेतला पाहिजे, बुद्धीच्या जोरावर त्याचा निकष लावला पाहिजे. हे खूप महत्वाचं आपण तुम्ही इथं सांगितलेलं आहे. आणि स्थापित श्रद्धेच्या आहारी न जाता विचार आणि भावना यांचा समतोल माणसाला राखता आला पाहिजे. असं जर केलं नाही तर माणूस पुन्हा अवनतीकडे जाणार आहे. आणि संविधानानं आम्हाला आपल्या धर्माविषयी, आपल्या ज्या काही गोष्टी असतील किंवा आपल्या ज्या काही तुमच्या ज्या काही धारणा असतील याच्याविषयी श्रद्धा बाळगा, हे असं संविधानानं आपल्याला हक्क दिलेला आहे. पण हे असताना मनुष्य मात्र केंद्रस्थानी असला पाहिजे, मानव मात्र केंद्रस्थानी असला पाहिजे. हे जर कुठंतरी कुठंतरी खालावलं जर आस्था जर वरचढ व्हायला लागली तर मनुष्य मात्र गौण ठरू शकतो, मनुष्य अवनतीकडे परत जाऊ शकतो. खूप महत्वाचे मुद्दे मॅडम तुम्ही इथं सांगितलेले आहेत. MNT news नेटवर्कच्या वतीनं तुम्ही विनंतीला मान देऊन वेळात वेळ काढून इथे उपस्थित राहिला त्याबद्दल MNT news नेटवर्कच्या वतीनं मी आपलं धन्यवाद देते. धन्यवाद मॅडम. जय भीम, जय Bhim.
Thank you. Thank you. Jai Bhim.